पण श्रीवर्धन मतदारसंघ सुद्धा शिवसेनेचा बालेकिल्ला होता हे विसरता कामा नये. परंतु आजची परिस्थिती, लोकसभेची निवडणूक झालेली आहे, आमचा हात दगडी घालून निघाला काय अशी भावना तयार झालेली आहे आणि पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर राष्ट्रवादीचा आमदार होईल अशा पद्धतीचं वल्गना सुरू झालेलं आहे. मग तुम्ही कोणता धर्म पाळताय? महायुतीचा धर्म जर तुम्ही पाळणार नसेल तर आजच या व्यासपीठावरून सांगतो का श्रीवर्धन मतदारसंघातून प्रमोदजी घोसाळकर यांना उमेदवारी आम्ही त्या ठिकाणी देऊ, जर तुम्ही शब्द पाळणार नसाल तर.
कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे त्या कार्यक्रमाला गेले होते. तिथे त्यांनी काहीतरी आपल्याला कोणीतरी मोठं म्हणावं यासाठी भाषण करत होते. भाषण करत असताना त्यांनी सांगितलं, महायुतीचा धर्म जर राष्ट्रवादी पाळणार नसेल तर आम्ही श्रीवर्धनमध्ये उमेदवार उभा करू. मी आपल्या आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो, आपण ह्याचं त्याचं नाव सांगण्यापेक्षा आपण स्वतः जाऊन श्रीवर्धनमध्ये उमेदवारी लढवावी. आमच्या अदितीताई असतील, साहेब असतील, ते आपली वाट बघतात, त्यांची तयारी आहे आणि आपण ती निवडणूक तिथे जाऊन लढवावी. ते अनेक वेळा पक्षाबद्दल, राष्ट्रवादी पक्षाबद्दल अनेक वक्तव्य करत असतात. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण मतदारसंघामध्ये भाईंनी सांगितलं, एकच जिल्हा परिषद वॉर्ड आहे, जो बीड जिल्हा परिषद वॉर्ड, तो म्हणजे माझा वॉर्ड. त्या वॉर्डमध्ये आदरणीय खासदार साहेबांना तिथे आघाडी मिळू शकली. पूर्ण मतदारसंघामध्ये खासदार साहेब मागे होते, परंतु खासदार साहेबांचा जिथं सत्कार होता त्या सत्काराच्या कार्यक्रमासाठी ते सांगत होते, आज ह्या सत्काराला कोणी आले नसतील, त्या पक्षाच्या लोकांनी कामं केली नाही, खासदार साहेबांना पाडण्यासाठी प्रयत्न करत होते. मी त्यांना सांगेल, आम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्या टायमाला काम केलं नसतं तर तुम्हाला तोंड दाखवायला पण मतदारसंघामध्ये जागा राहिली नसती, अशी आपली परिस्थिती झाली असती. कारण आम्ही जर काम नसतं केलं तर माझ्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आघाडी राहिली असती का? आमच्या सर्वांच्या पदाधिकारी असतील त्यांचे सर्वांचे बूथ चेक करा. तुम्ही ज्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये राहताय त्या जिल्हा परिषद वॉर्डमध्ये आपण साडेतीन हजार मतांनी मागे आहेत. तीन पक्ष महायुतीमध्ये आहेत. महायुतीमध्ये काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, तिथे शिंदेगट असेल, भारतीय जनता पार्टी असेल, तिन्ही पक्ष कर्जत ताल-, खालापूर तालुक्यामध्ये सक्षम पक्ष आहेत. तिन्ही पक्षाचे उमेदवार तिथे तयार आहेत. तिथे भारतीय जनता पार्टीचा कोणी उमेदवार असेल तो सुद्धा उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही सुद्धा उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न करतोय आणि तिथले आमदार असतील ते सुद्धा प्रयत्न करत असतील, परंतु त्यांची वारंवार सारखी चर्चा असते, सांगत असतात का तुम्हाला जर महायुतीचं काम करायचं नसेल तर तुम्ही महायुतीतून बाहेर राहा, बाहेर व्हा. यांना काय कोणी महायुतीचा अध्यक्ष केलाय का तिन्ही पक्षाचं?
हे तीन पक्षाचा मुख्य मुख्य माणूस मुख्य माणूस आहे का? यांच्याकडे तिन्ही पक्षाची जबाबदारी दिली का महाराष्ट्राची? आणि हा अधिकार यांना दिला कोणी? आम्ही आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय अजितदादा अजितदादांच्यावर आम्ही प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, आम्ही त्यांच्या पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत. आमची संघटना तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये मोठे आहे. तुम्हाला आता जिंकण्याची शाश्वती राहिली नाही, तुमच्या पायाखालचे वाळू सरकले म्हणून तुम्ही घाबरल्यासारखं करताय आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताय. तुम्ही जर महायुतीमध्ये काम नसेल करणार तर तुम्ही बाहेर व्हा. तो अधिकार तुम्हाला नाही आहे, तो अधिकार आमच्या पक्षश्रेष्ठीला आहे आणि तो अधिकार आम्ही फक्त आमच्या पक्षश्रेष्ठीकडून मान्य करू शकतो. आपण आम्हाला बोलू शकत नाही. तुमच्या शिंदे गटाला तुम्ही तुम्ही काय मोठं करायचं आहे, छोटं करायचं, तुमचा तुम्हाला लखलाभ होऊ द्या, पण भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, यांना आमचा आमचा आम्हाला अधिकार आहे आणि आमचा आमच्या पक्षावर अधि-, आमचा पक्षावर आमचा भरोसा आहे का आम्हाला आमच्या पक्षाची उमेदवारी मिळेल आणि ती उमेदवारी मिळाल्यानंतर आम्ही सर्वांना एकत्रित घेऊन आम्ही ती उमेदवारी लढवू आणि जिंकू सुद्धा, अशा पद्धतीने आम्हाला गॅरंटी आहे. कारण हे जेव्हा तटकरे साहेबांच्या वारंवार चर्चा करत असतात, अनेक वेळा ते अदितीताईवर चर्चा केली, आदरणीय तटकरे साहेबांना बोलले तुमचा आम्ही कडेलोट करू. ताईंच्या बाबतीत म्हटलं तर त्यांनी महिलांचा अनादर कर कशा पद्धतीने केला असेल, ताईंच्या बाबतीत त्यांनी दोन वेळा अपशब्द वापरले होते. एक तालुक्याचा मतदारसंघाचा एक आमदार अशा पद्धतीचं वक्तव्य करू शकतो का? महिलांचा असा अनादर करू शकतो का? अनेक आमदार खासदार या मतदारसंघामध्ये होऊन गेलेत, परंतु महिलांचा अनादर करताना आपण कधी पाहिलेलं नाही. आपण या आमदारांचं वागणूक बघितली असेल, तिथे तुम्ही तिथल्या असेल त्यांच्याच पक्षाच्या मंत्र्यांबरोबर कशी त्यांनी हातापायी करण्याचं त्यांनी काम केलं असेल, आदरणीय पालकमंत्री आदिताई यांच्या बाबतीत कसं चुकीचं बोलण्याचं काम केलं असेल. आमचे साहेब ह्या आमच्या पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याबद्दल बोलण्याचा अधिकार महेंद्र थोरवेंना नाही आहे. त्यांनी तो यापुढे बोलण्याचा प्रयत्न करू नये. मी त्यांचा आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांनी पुन्हा असे आमच्या वाटेला जाऊ नये. आम्हाला आमच्या पक्षावर विश्वास आहे, आम्हाला आमच्या पक्षाची एक उमेदवारी मिळेल असा आम्हाला भरोसा सुद्धा आहे आणि आम्ही ती निवडणूक आमच्या सर्व महायुतीच्या माध्यमातून लढवणार आहेत आणि पक्ष जो आम्हाला निर्णय देईल, पक्ष जो आम्हाला आदेश देईल त्या आदेशाचं आम्ही पालन सुद्धा करणार आहेत. परंतु महेंद्र थोरवेंनी अशी वारंवार काही टीका करण्याचा प्रयत्न करू नये आणि त्यांनी जर असा प्रयत्न केला तर त्यांना तशाच तसं उत्तर दिलं जाईल असं आपल्या प्रसंगी सांगेन. आपण सर्वजण या पत्रकार परिषदेत उपस्थित राहिलात, मी सर्वांना धन्यवाद.